गुड मॉर्निंग मंडळी. पोह्याचं वाळवण घालायचं चाललंय बेडवरती आणि मम्मीला कामात मदत करतात की काम वाढवतात हेच कळत नाही मला कधी कधी. आज भरपूर काम होतं घरी. जुनं भात उन्हात घालायचं होतं आणि यांची मस्तीच काय संपत नव्हती. आणि आमच्या दादाने असं surprise दिलं की काय विचारू नका. मी त्यांना झोपत होती, म्हटलं यांना झोपवून मस्त सगळी कामं आवरून घ्यायची. पण दादा आल्यावर मॅडम फ्रेशच झाला. मला असं वाटत होतं मीच जाऊन अंथरुणातच झोपून घ्यावं, पण काय आता करायचं. <laughs> दादा आल्यावर मस्ती सुरू झाली. दादा जायचं टायमिंग झालं आणि मॅडम लागले की त्यांच्या मागं, एवढं मागं लागल्या <laughs> की त्याला पप्पीच देता, मयाच करता. पण आल्या आल्या क्वेश्चन पहिला हा होता की आमच्या आत्तू कुठे आहे? किराणा मालाची यादी केली आहे, पण पप्पांना पाठवायची होती फोटो करून, पण मॅडम देतच नाही आहेत वही. रानू मॅडम, आमच्या रानू मॅडम का रडतायत बरं माहिती आहे का तुम्हाला? त्यांना बॉडी लोशन लावायचं आहे त्यांच्या हाताने. आणि हिला बघा, मीच शॉक झालेली तिला बघून. <laughs> कशी वेड्यासारखी नाचतीये ना. <laughs> नंतर ना वॅसलीन दिली.